नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भारतातील टॉप पाच जलद वाहतूक व्यवस्था, ज्या वेळेची बचत तर करतातच पण खूप प्रभावीही आहेत. नंबर एक, मेट्रो रेल. शहरांमधील गर्दी टाळायची असेल तर मेट्रो सर्वोत्तम. दिल्ली, मुंबई, पुणे सर्वत्र मेट्रो वेगाने धावत आहे. ट्रॅफिकचा त्रास नाही, वेळेवर पोहोचणे निश्चित. नंबर दोन, रॅपिड रेल. नवी दिल्ली एन सी आरमध्ये येत आहे रॅपिड रेल. एकशे ऐंशी किमी तास वेग, फक्त काही मिनिटात एका शहरातून दुसऱ्या शहरात. नंबर तीन, एअर ट्रॅव्हल. लांबचा प्रवास मग फ्लाईट घ्या. मुंबईहून दिल्ली फक्त दोन तास आणि आता तर लहान शहरातही एअरपोर्ट्स वाढत आहेत. नंबर चार, bullet train. Mumbai Ahmedabad bullet train भविष्यातील गेम चेंजर. तीनशे पन्नास किमी तास वेग, अवघ्या काही तासात मोठा प्रवास. नंबर पाच, हायवेवर इलेक्ट्रिक बस. ई बसेस आता लांब पल्ल्यांच्या ट्रॅव्हलसाठी येत आहे. क्लीन, ग्रीन आणि जलद. तर या होत्या भारतातील टॉप पाच जलद वाहतूक व्यवस्था. तुम्हाला यामधून कोणती सर्वात जास्त आवडली, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या Marathi Top ten या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.